विधानसभा निवडणूक जवळ आल्या की साडेचार वर्ष गायब झालेल्या माण खटावमधील अनेकांची भाद्रपद महिन्याप्रमाणे तारांबळ उडाली आहे. त्या सगळ्यांना फलटण बारामतीतून चावी मिळाली आहे. विरोधकांकडे विकास कामं, पाणी प्रश्नांवर निवडणूक लढवण्याचा कोणताच अजेंडा आणि व्हिजन नाही. त्यांचा तो आवाकाच नसल्यानं जयकुमारच पुन्हा आमदार होतील, असं ते खासगीत सांगत आहेत. शरद पवारांनी माण खटावसाठी काय केलं हे एकदा जाहीरपणे सांगावं, असं जाहीर आवाहन आमदार Jaykumar Gore यांनी दिलंय. दहिवडी तालुका माण येथे आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात आमदार गोरे बोलत होते. ते म्हणाले की समाजात द्वेष पसरवून चुकीचं विघातक नरेटिव्ह सेट करून काही लोक राजकारण करतात. शरद पवारांचा त्यात हातखंडा आहे. पवार माण खटावमध्ये कधी उरमोडी, जिहे, कठापूरच्या पाणीपूजनाला आले नाहीत. त्यांना या भागात एम I D C व्हावी, टेंभूचं पाणी यावं असं कधीही वाटलं नाही. या भागात त्यांनी एकही मोठं काम केलं नाही, हे त्यांचेच कार्यकर्ते सांगतात, असंही ते म्हणाले.